हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आता इथे खरी कस लागणार आहे फायनली. तर आता हे बाकीची गँग. पुढे एक मोठा जलाशय आहे, तलाव आहे. सिनरीच्या बाबतीत सह्याद्रीचा नाद नाही. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण सोंडलकर स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता आहे गुंजवणे गावाच्या जवळ आणि 1 किलोमीटरवरतीच ते गाव आहे. आम्ही चाललेलो आहोत rajgad ला. माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल. आता मी इथपर्यंत कसा पोचलो ह्यासाठी तुम्हाला माझा आधीचा व्हिडिओ बघावा लागेल. ह्याच्या आधीसुद्धा मी rajgad केलेला आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. सो ते सुद्धा आय बटनमध्ये मी देत आहे, ते सुद्धा नक्की चेक करा. सो आधी मी इकडून गेलेलो एकदा, इथून फणसीकडे जायचं आणि मधून वाटेतून आहे. सो आता ह्यावेळेस आम्ही जात आहोत सरळ सरळ बाय रोड. आपण गुंजवणे या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. समोर तुम्हाला दिसत असेल rajgad किल्ला, ही पाटी लावलेली आहे. हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याने आपल्याला सरळ वरती जायचं आहे. आणि हे इथलं मंदिर आहे. लास्ट टाईम इथेच थांबलेलो आम्ही. काय मित्रांनो, कसं वाटतंय?
एकदम मस्त गाडीवाला.
<laughs>
कॅपॅसिटी पण नाही सांगायची.
अजून अजून बरंच चालायचं आपल्याला, अजून तर खूप खूप दिसतंय तुम्हाला rajgad असं लिहिलेलं आहे.
अजून तर खूप चालायचे आणि त्यातच मजा आहे.
सो आपल्याला तिकडे जायचं आहे. इकडून पण एक फिरून येणारी वाट आहे, आपण इथून चाललो. तुम्हाला रिबन्ससुद्धा दिसतील. बराच वरती चालून आलेलो आहे, खूप दमलेलो आहे आणि अजूनही बरीच सारी वाट बाकी आहे. सनसेट भेटेल की नाही माहिती नाही मला, पण वेळ बराच लागणार आहे अजून चढायला. ही वाट नेहमीच जमवणारी असते आणि आज माझ्याकडे खूप मोठी बॅग आहे. ऑलमोस्ट एक 18-19 kg weight असेल तिचं, मे बी जास्त पण असू शकतं. सो एवढं कॅरी करतो आहे सकाळपासून. फायनली आम्ही rajgad वरती पोचलेलो आहोत. येता येता बराच उशीर झाला आणि खूप दमलो होतो राव, त्याच्यामुळे मी वाटीतलं जे Travelling चं आहे ते जास्त काही बनवलेलं नाही आहे. त्याच्यावरती ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि बाकीच्या इकडचे आहे म्हणजे माचींबद्दल असेल, ओव्हरऑल जे आहे rajgad चे व्हिडिओज ते ऑलरेडी मी चॅनलमध्ये टाकलेले आहे. सो ते नक्की बघा. सो हा आदित्यने आणलेला टेंट आहे, 2 पर्सनचा टेंट आहे डीकॅथलॉनचा. ही माझी बॅग आहे, ही आदित्यची आहे. 2 पर्सनचा टेंट आहे हे असं. आणि हा एक टेंट आहे, मोठावाला टेंट आहे. हे बघा, इकडे बाकीचे मेंबर आराम करतायत मस्तपैकी.
भाऊ लय दमलो बरं का, माफ करा.
लय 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 दमले, लय लय चालून चालून हे झालंय.
ते जेवण बनवी त्याला आम्ही लय दमलेलो आहे.
<laughs>
व आता आलेत पाहायला पण सगळे आधी आले ते आम्हाला सोडून, आम्ही लेट आलोय म्हणून झोपलो.
इकडे तयारी चालू आहे, भाऊ कांदा कापतात आणि बटाटे कापतात. इकडे बाकीचं काही काही तयारी झालेली आहे.
आणि ही तयारी करून झाल्यानंतर इथले जे लोकल आहेत त्यांना द्यायचं आहे आणि ते आमच्यासाठी हे बनवून देणार आहेत. सो त्याच्यासाठी आम्ही त्यांना पैसे देतो. सो इझी होऊन जाईल ते आमच्यासाठी पण, कारण सगळेजण चालून चालून खूप दमलेले आहेत. भावाला कांदा कापताना रडायला येत नाही आहे, आश्चर्य.
कांद्यातच आहे ना आपलं सगळं.
<laughs> हा का? सो आता हा इकडे आम्ही भात खातोय. भात भावानी घेऊन आलेले सगळे सामान आणि त्यांनी भाकरी आणलेली आहे. सो हे आत्ताच आमचं जेवण आहे.
बाकी 2 दिवसाची पण खायलाच लागेल नाही ना.
मसाले भात, भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी.
त्याचा
सो या जेवायला या सगळ्या. मस्त झाला भात. आता टेंट आमचा सगळा ओव्हर सेटअप झालेला आहे, दिसत असेल तुम्हाला, पॅक केलेला आहे. मी इकडे मध्ये माझी बॅग, इकडे आदित्यचे पाय आणि तिकडे त्याची बॅग आहे. आणि आम्ही दोघं इकडे झोपलोय. भाऊ कसं वाटतंय?
एकदम मस्त आणि ही खरंच खूप सुखाची झोप आहे, कारण की आम्ही लिटरली 25 किलोमीटर्स अप्रॉक्सिमेट चाललो आहे, 25 to 30.
हां <laughs> बरोबर. हां,
So एवढं चालल्यानंतर खरंच खूप भारी झोप येणार आहे. आयुष्यातली बेस्ट झोप असेल.
जीव वैतागला होता ते चढताना सगळं, बट आता फायनली इकडे झोपतो त्यामुळं जरा चांगलं वाटतंय. ही माझी स्लीपिंग बॅग आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि भाऊने योगा मॅट आणलेली आहे, त्याच्यावरती तो झोपलाय आणि मस्तपैकी उशीवाला स्वेटर घालून झोपलेला आहे तो. <laughs> तर झोपतो आता, भेटूया उद्या सकाळी. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. उठून बराच वेळ झाला, तिकडे टेंट लावलेले आहेत. आता बॉटल्स घेऊन चाललो आहे पाणी भरायला. बरीच सारी लहान मुलं इथे थांबलेली आहेत कालपासून. आत्ता थोडीशी तयारी करतोय आम्ही कॉफीसाठी. हे इकडे दूध पावडर आणलेली, ती पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये मिक्स करून बॉईल करतो. साखर मिक्स केली याच्यामध्ये. इकडे मी कॉफी मिक्स केलेली आहे, नेसकॅफेचे पॅकेट्स आणलेले आहेत, हे दोघं मिक्स करतात. बाकीचे बघूया. हा बघा, दूध पावडर खातात. जावा कॉफी घेऊन जावा जरा,
आणि खूप आणतो. अहो जरा थोडीच आहे किती.
घ्या जरा, अंगात ताकद येईल मस्तपैकी. फायनली सगळं वाइंड अप झालेलं आहे. टेंट वगैरे सगळे बांधून घेतलेले आहेत आणि आता आम्ही पुढे जात आहोत. हो, आता पाणी फक्त भरायचं आहे, प्यायचं. सो ते भरून झाल्यानंतर इकडे जायचं आहे संजीवनी माचीकडे आणि तिथून पुढे अळू दरवाजातून आपल्याला पुढे तोरणाकडे जायचं आहे.
हाय 4-5 बाटल्या त्या घरापर्यंत जाऊच तर 4-5 बाटल्या होऊन जातील मला वाटतंय.
पहिले काय कर.
का 2-3 तास आपण पाण्याला कंट्रोल करू शकत नाही, एवढं तर आपण हे नाही.
हां, ही जी वाट आहे ही जाते सुवेळा माचीकडे आणि वरची जी वाट आहे ती जाते बालेकिल्ला आणि संजीवनी माचीकडे. पुढे जाऊन एक फाटा आहे, त्या फाट्यावरनं पुढे गेल्यानंतर संजीवनी माचीकडे जायचं आहे. सो आपण सेम रूट फॉलो करणार आहे आणि संजीवनीकडे जाणार आहोत. इकडे जी दिसते ती आहे सुवेळा माची आणि पुढे संजीवनी आहे आणि पाठीमागे जो तुम्हाला दिसतोय तो आहे बालेकिल्ला. ही आहे संजीवनी माची, म्हणजे ही ओव्हरऑल संजीवनी माची आहे. ही माची बरीच मोठी आहे. आणखीन आपण आता इकडून आलेलो आहोत. इथून आल्यानंतर पुढेच अळू दरवाजा आहे आणि तुम्हाला इकडे मार्किंगसुद्धा दिसेल तोरणाकडे. तर आता आपल्याला ह्या रस्त्याने पुढे पुढे जायचं. तर आपण आता ही जी तटसंरक्षक भिंत आहे त्याच्या खालतून चाललेलो आहोत. हा आहे हा इथला शेवटचा बुरुज आहे, टेहळणी बुरुज आहे आणि तो तिकडे समोर torana आहे. Rajgad करून खालती जात असाल तोरणाकडे तर जो पहिलाच पॅच लागतो बुरुज संपल्यानंतर, तर तो थोडासा स्लिपरी आहे, जास्त उतरत आहे, त्यामुळे जाताना इथून सांभाळून जा. आणि जर तुम्ही torana करून इकडे येत असाल तर जास्त दमवणार असणार आहे तो तुम्हाला. ह्या रेंज ट्रेक करताना तुम्हाला ऑसम अशी सिनेरी दिसणारच आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी काळजीसुद्धा घ्यावी लागणार आहे, कारण मोस्ट ऑफ the time तुम्ही कुठल्या तरी डोंगराच्या एजवरून चालत असता. पुढे जात असताना आम्हाला मध्येच हा डांबरी रस्ता लागलेला आहे, घाटातला रस्ता आहे हा. सो हा रस्ता खालती जातो घाटातला आणि आपल्याला इकडे जायचं.
चलो गाईज.
नाश्त्यासाठी ब्रेक. दिसत असेल तुम्हाला आजूबाजूला मस्तपैकी कारवी आहे आणि त्याच्या सावलीतून आम्ही जात आहोत. तर आता आपण ह्या बाजूने आलेलो आहोत आणि इकडे जायचं आहे. हा भाऊ जिकडून आलेला त्या साईडला. पुढे जो तिकडे टोक दिसतो ना तो torana आहे.
पुण्यावर ना
पुन्हा सगळं गावतं.
हाय मुंबईचा आहे.
<laughs> मी आहे मुंबईवाला.
असतेच की मुंबईवाले, म्हणजे ते एक ग्रुप असतं.
आणि इकडे काका त्यांचं घर त्या साईडला दाखवतो ते पण तुम्हाला.
नाही तो सोलो आलाय.
ते जे तुम्हाला दिसतंय ना तिकडे, ते त्या काकांचं घर आहे. अख्ख्या याच्यावरती हे एकच घर आहे, या काकांचं घर आहे. इकडे तुम्हाला पाण्याची सोय पण होईल,
सगळ्याची जेवणाची वगैरे सगळ्याची सोय.
हो जेवणाची पण होईल, झोपायची पण सोय असेल ना तुमच्याकडे,
इथे नको टाकू, आत टाक डायरेक्ट.
सगळी सोय आहे. तर मित्रांनो आता आम्ही बरंच सारं पुढे निघून आलेलो आहोत आणि समोर torana तर माझ्या नजरेस पडतोय, पण मध्ये अजून काही डोंगर आहेत, त्यांना क्रॉस करून जायचं आहे. समोर हा जो दिसत आहे हा torana किल्ला आहे. तर अजून बरंचसं चालायचं आहे. हे समोरच्या टेकड्या दिसतात, तिकडून आपल्याला पुढे जायचं आहे आणि नंतर चढण चालू होणार आहे. त्या बुरुजांच्या इकडे आपल्याला वरती जायचं आहे आणि तिथून आपण आतमध्ये एंटर करणार आहोत. विस्तार बघू शकता तुम्ही, इथून पूर्ण तो तिथपर्यंत आहे किल्ला, बराच मोठा किल्ला आहे. त्या बुरुजापर्यंत जाण्यासाठी ही सरळ चढाईची वाट आहे. आता इथे खरी कस लागणार आहे आमची. पाठीवर एवढा मोठा बोजा घेऊन चढणं अवघड आहे राव, खूप दम लागतोय. खांद्यांची तर वाट लागली, खूप जड झालं आणि बोलता पण येत नाही, दम लागला. भेळसाठी ब्रेक घेतलेला आहे. भाऊ काय म्हणतो, भेळ कशी आहे?
एक नंबर बनवली त्या पोरांनी भेळ, फक्त त्यांनी लई जास्त बनवली की वाया जाणी, त्यामुळे खायला घेतली आता.
<laughs> भेळ खातो. हे इथे खालती मुलं येतात आणि आमची राहिलेली गँग ती त्या तिकडे आहे. त्यांना यायला अजून अर्धा तास तरी जायला असं वाटायला लागलं मला तर, ज्या स्पीडनं चालतात.
आली ती जवळ आली हो.
वरती जाऊन परत मॅगी वगैरे पण बनवायचे, कारण जेवण नाही आत्ता. सो आणलेली मॅगी प्रिपेअर करायची आहे वरती जाऊन, त्याच्यासाठी मी पुढे चाललो आहे. फायनली ते पोचलेलो आहे. 2 दिवसाचा अथक परिश्रम आणि मेहनतीनंतर मी तोरणाच्या इथे पोचलो आहे. मागच्या वर्षी त्या साईडला वेल्हे गाव आहे, त्याच्या पायथ्यापर्यंत आलेलो आणि वरती येऊ शकलो नव्हतो, पण आज सर केलं आहे. SRT Sinhagad Rajgad Torna finally इथे आलेलो आहे. अजून एक ड्रीम कम ट्रू गोष्ट झालेली आहे. SRTमध्ये जे 3 किल्ले येतात त्यातले 2 करून मी तिसऱ्यावरती चाललेलो आहे. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. तर तिथे ती लोखंडाची शिडी आहे, ती शिडी चढून आपल्याला वरती जायचं आहे.
Oh my God, finally. खूप दम लागला, हालत खराब झालं, पण कंप्लीट तर करणार भाई आपण, कंप्लीट तर करणार. चलो शेवटची स्टेप. हा आणि हा किल्ल्याच्या बुरुजाला हात लावलेला आपण आता. हा फायनली यार, फायनली झालेलं आहे. Yes yes. तो तिकडे हा rajgad आहे आणि आत्ता मी तोरण्यावरती आहोत. ही आहे बुदला माची, म्हणजे आपण जिथे वरती आलेलो तो बुरुज, हा बुरुज हा सगळा बुदला माचीचा आहे. आणि तिकडे त्या बाजूला सुद्धा अजून बरंच आहे. सो हा सुद्धा बराच मोठा किल्ला आहे. हा इथपर्यंत, परत तो त्या तिथपर्यंत आहे. सो असा बराच मोठा विस्तार असलेला किल्ला आहे हा. आणि पुढे एक मोठा जलाशय आहे, तलाव आहे मोठा खूप. आणि तो तिकडे बालेकिल्ला. तर मित्रांनो आता एक झाड भेटलं आहे, तर झाडाच्या खाली थांबलो आहे आम्ही आराम करायला थोडं. आता इकडे गॅस सेटअप केलेला आहे, पाणी बॉईल होतं आहे आणि आम्ही दोघं वाट बघतोय बाकीच्या मेंबर्सची.
बाकीच्या शोधाची कधी येतात आता काय माहिती, लवकरात लवकर आले तर बरं होईल.
नाहीतर
त्यांच्यासाठीच बनवाय घेतली तर आम्हाला काय भूक नाहीये, आम्हाला वर पोचायचंय आता, त्यांच्यासाठी करायला लागणार आहे.
मॅगी.
ते चुरा कुठं, चुरा चमचा कुठं?
हे मग उकडत अशी.
तर आता ही बाकीची गँग आलेली आहे आणि खाणं चालू आहे इकडे बघा. भाऊ कशी झाली मॅगी?
एक नंबर.
भावाने मॅगी तिकडे खाल्लेली आहे आणि आता हे दुसऱ्या मॅगीचं हे चालू आहे, चुलीवरती शिजवतो.
हे अशी पाणी होतो मला ते
सरक मग मागं, दर हाताने टाकी रताळे.
इथं बसा ना, इथं जागा आहे.
नाही, दोघं खातोय रे.
मॅगी तयार झालेली आहे, इकडे मी घेतलेली आहे. भाऊ खातोय, हा भाऊ <laughs> घेतोय फक्त, ते झोपलेत.
भाऊ खायची का नाही विचार करतोय.
हा एक भाऊ झोपलाय, तो
आमचं स्टोरी घ्या ना एक आमची
जरा आता एन्जॉय करतो. काय स्टोरी घ्यायची तुझं सांग.
घ्या ना, तीन दमलेल्या युवकांची कहाणी.
युवकांची कहाणी. तर बराच वेळ विश्रांती घेतल्यानंतर परत आमची भटकंती आम्ही चालू केलेली आहे. तो जो माता आहे तो दिसतोय, तर आता तिकडे जायचं आहे. बाकीचे मेंबर पुढे गेलेले आहेत. इथे आल्यानंतर बऱ्याच दूरदूरच्या ज्या डोंगररांग आहेत त्या दिसत आहेत आणि नजारा एक नंबर आहे राव इथून, जबरदस्त नजारा आहे.
सिनरीच्या बाबतीत सह्याद्रीचा नाद नाही. तर फायनली इथपर्यंत पोचलेलो आहे. आता वरती आपल्याला जायचं आहे आणि इथले लोक आहेत जे खालती उतरतात. खालती तिकडे पार्किंग आहे, सो तिथे जाणार आहेत ते. तर आता वरती जाऊया, बघूया अजून काय काय बघायला भेटतं. हे बघा, इथे सूचना आहे पर्यटकांना, तोरणागड सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत खुला राहील. मुक्काम बंद आहे इकडे वरती. हा कोकण दरवाजा आहे ज्यातून आपण आता जस्ट आतमध्ये आलेलो आहे. वरती टेहळणीसाठीची जागा आहे. हे वरती असं आहे, बऱ्यापैकी बांधकाम आहे इकडे. शिवाजी महादेव हे येथील मंदिर आहे आणि या बाजूला एक आहे आणि पुढे अजून एक माची आहे, तिथपर्यंत जाऊया आपण. बुरुज आहे तिथपर्यंत जाऊया. आणि माझ्या गोप्रोची बॅटरी संपलेली आहे, त्यामुळे आता मोबाईलमध्ये शूट करतोय. हा जोपर्यंत चालेल तोपर्यंत रेकॉर्ड करत राहील. मोठा विस्तार असलेला हा किल्ला आहे. जर तुम्ही इकडे येणार असाल सो बऱ्यापैकी चांगला वेळ काढून या. आज माझ्याकडे वेळेची कमी आहे, त्याच्यामुळे मी सगळं काही तुम्हाला दाखवू शकणार नाही. तर मित्रांनो, SRT आपला ऑलमोस्ट कंप्लीट झालेला आहे. ऑलमोस्ट ह्यासाठी कारण अजूनही आम्ही तोरणावरती आहोत आणि अजून खालती उतरायचं बाकी आहे. आणि इकडून दिसेल तुम्हाला बरंच खालती जायचं आहे. सो 2 दिवसामध्ये 3 किल्ले झालेले आहेत. गोप्रो बंद झालेला आहे, मोबाईल बंद झालेला आहे आणि हा दुसरा मोबाईल आहे ज्याच्यामध्ये आता मी शूट करतो. सो खूप भारी एक्सपिरियन्स होता. लास्ट इयरला मला कंप्लीट करता आलं नव्हतं, पण ह्या वर्षी मी टोटली कंप्लीट केलेलं आहे. त्यासाठी जरा चांगलं वाटतं, चांगलं फील होतं आहे. आता खालती उतरेल, बघेल आता इकडे ट्रान्सपोर्टचं जास्त अवेलेबल नाही आहे, कसं कसं खालती जाऊन होतं त्यावरती मॅनेज करावं लागेल आम्हाला सगळं. सो ओव्हरऑल जो ट्रेक होता तो खरंच खूप चांगला होता. नवीन मित्र झाले, बरेचसे नवीन ओळखी झाल्या आणि नवीन रूट्स कळाले. सो त्यासाठी जरा ग्रेटफुल आहे, खूप भारी वाटतं आहे. अजूनही बरेच सारे रेंज ट्रेक करायचे आहेत आपल्याला आणि पुढेही अशीच होत राहतील. चला तर मग जास्त व्हिडिओ लांबडा नाही करत आहे मी. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. आणि हो, त्याच्या आधी जर चॅनलवरती नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा या व्हिडिओला. आणि इंस्टाग्रामवरती जर मला फॉलो केला नसेल सो ID हा आहे, तुम्हाला माहीत आहे, Pravin Sondulkar. आणि आपला भटकंती ग्रुपचा सुद्धा ID आहे, BhatkantiGroup. सो नक्की फॉलो करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.